तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
महात्मा गांधी विद्यालयाने राखी पौर्णिमेच्या निमित्ताने राखी प्रकल्प म्हणजेच एक राखी सैनिकांसाठी हा अनोखा उपक्रम सलग दुसऱ्या वर्षीही साजरा केला आहे. नुकताच हा कार्यक्रम महात्मा गांधी विद्यालयात पार पडला असून विद्यार्थ्यांनी सुमारे पाच हजार राख्या स्वहस्ते तयार केल्या आहेत. देशाच्या संरक्षणासाठी तासन तास सीमेवर तैनात असणाऱ्या सैनिकांप्रती भावना व्यक्त करण्यासाठी अंबरनाथ पश्चिमेकडील महात्मा गांधी शाळेत गेल्या दोन वर्षांपासून एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम राबवला जात आहे. जून महिन्यापासूनच राख्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य जमवून तसेच शिक्षकांचे मार्गदर्शन घेऊन विद्यार्थी सैनिकांसाठी राख्या तयार करतात. त्याचबरोबर आपल्या सैनिक भावासाठी त्यांच्या मनात असणारी कृतज्ञता पत्राद्वारे लिहून पाठवल्या आहेत.
सैनिकांसाठी एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम माझ्या शाळेने राबवला. याचा उद्देश म्हणजे आपण घरी मोठ्या उत्साहाने रक्षाबंधन साजरा करतो, पण सैनिक सीमेवर तैनात असतात, ते त्यांच्या घरी जाऊ शकत नाहीत. ऊन, वारा, पाऊस याची कसलीच पर्वा न करता ते आपल्या देशासाठी लढत असतात. मग त्यांनी सुद्धा रक्षाबंधन सारखा मंगलमय उत्सव साजरा करावा म्हणून आमच्या शाळेने पोस्टाद्वारे त्यांना पत्रासहित एक राखी पाठवली आहे व त्यांच्यासोबत रक्षाबंधन दिन साजरा करण्याचा आनंद घेतला आहे.
तर यावेळी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सुमारे पाच हजार राख्या तयार केल्या असून यातील एकशे एक राख्या सीमेवर देश संरक्षणासाठी सज्ज असणाऱ्या भारतीय सैनिकांना पाठवण्यात आल्या आहेत. यापैकी काही राख्या अंबरनाथमधील प्रशासकीय सेवांमध्ये कार्यरत असणारे पोलीस, पत्रकार बांधव तसेच मान्यवरांना बांधून विद्यार्थी समाजाशी आपले ऋणानुबंध जोपासणार असल्याचे मुख्याध्यापक संतोष भणगे यांनी सांगितले. तसेच हा अनोखा प्रकल्प साकारताना विद्यार्थ्यांची सृजनशीलता, नवनिर्मितीची इच्छा, व्यवसायाभिमुख दृष्टिकोन, देशहिताची आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव या मूल्यांचा संस्कार विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न आम्ही करत असल्याचे प्रतिपादन संतोष भणगे यांनी केलं आहे.
राखी उपक्रम जो आहे हा गेले दोन महिने आपल्या शाळेमध्ये सुरू आहे. मुलांनी स्वतः जवळजवळ पाच हजार राख्या या ठिकाणी तयार केल्या. यापैकी आपण काही शे राख्या या सैनिकांना पाठवल्या, एक राखी सैनिकांसाठी. त्याच्यामध्ये आमच्या विद्यार्थिनींनी स्वतः सैनिकांना पत्र लिहिलंय आणि राखी सीमेवरती पाठवली आहे. याशिवाय काही राख्या आपण ज्या समाजातले आपले घटक आहेत, प्रशासकीय सेवेमधले आहेत, नगरपालिका, पंचायत समिती, पोलीस दल, फायर ब्रिगेड अशा ठिकाणी जाऊन आम्ही स्वतः आमची मुलं बांधणार आहेत. याशिवाय अनेक कुटुंबांमधून आमच्या राख्या गेलेल्या आहेत.
या सगळ्या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तर वाव मिळालाच, त्यांची सृजनशीलता चांगली झालीच, पण त्याबरोबर मी या समाजाचा, या देशाचा घटक आहे ही गोष्ट मुलांच्या मनामध्ये रुजायला सुरुवात झाली. त्याचा प्रयत्न या निमित्ताने केला. यामध्ये आमचे सर्व शिक्षक यांनी सहभाग घेतलेला आहे, मुलांनी सहभाग घेतला आहे, पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आहे. त्यामुळे हा एक चांगला उपक्रम गेली दोन वर्ष महात्मा गांधी विद्यालयामध्ये सुरू आहे, याचा मला या ठिकाणी विशेष आनंद आहे.
तर यावेळी महात्मा गांधी विद्यालयाच्या शिक्षिका जान्हवी जागरे यांनी सैनिकांप्रती आपल्या भावना कवितेतून सादर केल्या आहेत. तर शाळेचे मुख्याध्यापक संतोष भणगे, पदाधिकारी सुरेश मोरे, राजेश रोहिदास यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम गेल्या दोन वर्षांपासून उत्साहात साजरा केला जातो. याप्रसंगी सारिका कान्हेरकर, भरत आवारे, विनायक बारे, सुरेखा शिंदे, वैशाली नारखेडे, सर्व शिक्षक तसेच कर्मचारी यांचे योगदान या उपक्रमाला लाभले.
मी कवितेच्या माध्यमातून मांडू इच्छिते. देशभक्ती धाव निरंतर, जागवू मुलांच्या मनी, या उद्देशाने आपण एक राखी सैनिकांसाठी हा प्रकल्प राबवत असतो. सैनिक हे आपले प्रेरणादायी आहेत आणि त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांच्याकडून आपल्याला खूप सारं शिकण्यासारखं आहे. सर्वप्रथम शिस्त, त्याचबरोबर आपण त्यांच्याकडून निष्ठा, कर्तव्य याची जाणीव माझ्या विद्यार्थ्यांना व्हावी या दृष्टिकोनातून सैनिकांचं जीवन हे खडतर असतं आणि अहोरात्र ते आपल्या जीवाची पर्वा न करता देशसेवेसाठी निरंतर झटत असतात आणि यासाठी आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे एक राखी सैनिकांसाठी. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये आज आपण विद्या-, हे जे सारे विद्यार्थी आहेत ते सीमेवर जाऊ शकत नाही, रक्षाबंधन हा सण तिथे जाऊन साजरा करू शकत नाही, पण आम्ही पत्राच्या स्वरूपात, संदेश रूपाने आणि राखीच्या रूपाने आपण त्यांना पाठ-, पत्र पाठवत आहोत आणि आम्ही हा रक्षाबंधन हा सण सैनिकांसोबत साजरा करत आहोत.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.